पारदर्शी कारभाराला, स्वच्छ सुंदर शहराला, पिण्याच्या पाण्याला, समृद्धीच्या गाण्याला, सुशासन निर्धार मनाचा, सामान्यांच्या हर्षाचा, शहराला संस्कार देऊया कला क्रीडा संस्कृतीचा. तुमच्या आमच्या स्वप्नाचे चला घडवूया बदल नवा, शहराच्या भविष्याला विकासाचा किरण हवा. तुमच्या आमच्या स्वप्नाचे चला घडवूया बदल नवा, शहराच्या भविष्याला विकासाचा किरण हवा.
आणि आमचे अरे ते त्यांच्या लोकांना समर्थन करतात.
शेठ, राजगुरुनगरच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे.
हा, हे काहीच करत नाही.
तुम्ही बऱ्याच वेळा राजगुरुनगरच्या समस्या अतिशय परखडपणे मांडलेल्या आहेत. तुम्ही आता या निवडणुकीकडे कसं पाहता?
निवडणूक ही निवडणूक राहिलीच नाही खरं. एक वेगळ्या पद्धतीचं वळण या निवडणुकीला लागलेलं आहे. पूर्वी मतदान शब्द होता, आता मत विक्री सुरू झालेली आहे. याचं खूप आम्हाला दुःख होतं आहे, कारण आपण सगळे आता पाहतोय की काय पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे. आणि हे जर ते थांबवायचं असेल तर समाजातल्या विचारवंत लोकांनी जरा विचार करण्याची वेळ आलेली आहे. नुसता विचार नाही तर काही वेळांना त्यांनी बाहेरही पडलं पाहिजे की आपल्याला गाव व्यवस्थित करायचं आहे, गावचा कारभार व्यवस्थित चालला पाहिजे, योग्य त्या व्यक्तीच्या हातात कारभार दिला पाहिजे. गेली 10 वर्ष आपण अनुभवतो की गावनगर विकासाऐवजी भकास होत चाललेलं आहे. मग पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, भाजी मंडईचा प्रश्न असेल, पार्किंगचा विषय असेल, अतिक्रमणाचा विषय असेल, हे अशा अनाविषयी झालेले आहे की त्याला कुठेतरी बंधन करणं जरुरीचं आहे आणि यासाठी एक योग्य उमेदवार सगळे निवडून आले पाहिजे. त्यातल्या त्यात नगरसेवक हा लोकनियुक्त आहे आणि म्हणून मग गावाला सगळ्यांना एक चांगला मताचा अधिकार मिळाला की एक चांगली व्यक्तिमत्व यात आलं पाहिजे निवडून. आता जर तुम्ही म्हणाल किंवा कोण याच्या बाबतीत ह्या 4-5 जणांपैकी, तर आता काय आहे ते प्रत्येकाला काय वेळेला थोडंसं काही वेगळे परिणाम होतील म्हणून स्पष्टता येत नाही बोलण्यामध्ये, पण आम्ही तो विषय कधीच या 40 वर्षात धरलेला नाही. आता या सगळं जर पाहिलं तर नगरसेवकासाठी जो राजनगरच्या विकासाकरता जो आशे नगराध्यक्षाकरता जो राजनगरच्या विकासाकरता जे आशेचं किरण आहे त्याला किरण आहेरच आला पाहिजे आणि तो योग्य माणूस मला वाटतोय.
बरं, धन्यवाद. राजगुरुनगरच्या नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि सगळेच प्रचारात आहेत, सगळेच पक्ष आहेत. काही 5 वर्षामध्ये पदावर होते आणि नंतर प्रशासक होतं. समस्या तर काय मिटलेलं नाही. तुम्हाला काय वाटतं, बाजारपेठचा एक व्यापारी म्हणून, एक सुज्ञ मतदार म्हणून?
समस्यांना प्राधान्य.
तुमचं नाव सांगा पहिलं.
प्रवीण बाळासाहेबमध्ये, बाजारपेठ, राजगुरुनगर. समस्यांना प्राधान्य देणारा उमेदवार असावा आणि नुसते बोलणारे नसावे तर करणारे असावेत.
कोण करू शकता याच्यापैकी? 4-5 उमेदवार आहेत पक्षाचे.
4 उमेदवार आहेत ना, प्रत्येकाचा हे अजेंडा येतो करणारा म्हणून. कोण करतं हे थोडंसं गुलदस्त्यातच आहे.
कुठला पक्ष करू शकतो उमेदवार नाही तर?
उमेदवार जो चालू पक्ष आहे, जो चालू गाडीमध्ये बसावं लोकांनी.
नाही, आता तसं सत्तेतले 3 पक्ष, मग त्यामध्ये अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजप असे तीनही पक्ष इथं पॅनेल, पूर्ण पॅनेल देऊन निवडणुकीला सामोरे जातात. ते त्यापैकी तुम्हाला कुठला पक्ष काम करू शकतो असं वाटतं?
उमेदवार बघून मतदान करणार ना.
म्हणजे पॅनेल नाही, पक्ष नाही.
नाही, पक्ष नाही. उमेदवार चारित्र्यवान असावा, शुद्ध चारित्र्याचा असावा, एवढी हे राहील, अपेक्षा राहील.
बरं बरं, होत करू नको.
होतकरू असं म्हणता नाही यायचं, पण होतकरू बघणारच ना बघताना.
नाही, मग आता ह्या आहे त्याच्यापैकी कुठला चांगला, काय 1 नंबर 2 नंबर असं काय म्हणाल?
1 नंबर 2 नंबर असं नाही काय काढता येत.
बरं बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
आमच्या स्वप्नातील चला घडवूया बदल नवा, शहराच्या भविष्याला विकासाचा किरण हवा. किरण आहे आपला, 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 किरण आहे. शांत संयमी अभ्यासू, कार्यक्षम आणि विश्वासू, तत्व आणि संस्कारांनी जनसेवेचा.